तुला बरोबर बघत होता मला तो.
असं तोंड बंद करून राहुलेलो.
हम्म?
तोंड बंद करून.
हे हे काय आंघोळ घातलीस का?
ए, चिकटला बघ पाठी भात मग खुळग्या. विचार करतो जाव की लोक. काय आलं रे? ते टॉवेल राहू दे, माहित आहे ते राहू दे. हो, ते आपल्याला माहिती आहे काय किती गुन्हे पोरगा तो. विसरला म्हणून घेऊन आला. जाऊ नकोस म्हणून सांगतोय, जाऊ नकोस म्हणून सांगतोय. थांब थांब. गोल्डनला सांगायचं असतं ना ज्यावेळी की म्हणजे आम्ही कोण जाता नाही बाहेर, तर मग काय करतो, आमच्या वस्तू लपवून ठेवतो किंवा आपण घेऊन राहणार. तसं ते हे टॉवेल घेतलेलं ना त्याने. बडू आता कोण नाही जाणार आहे कुठे. आता जरा रिलॅक्स झालाय तो, फॅन खाली बसून होता तो. आणि आता मळवट पण दिसते, काय पावसाचं खरं नाही आहे आज. आणि इकडे भात सगळं अंगणात, इकडे सगळे मोठले आहेत. शेट आमचे बसले. गो गो भात सगळा मग दोन ही दुसरी वेळ आहे जाऊची. ये बघ, ए ए तू थांब, या कार्टून उगाच काय
प्रियंका, ते सूप आण आणि सगळं भात घेऊन ते ठेवून टाका. प्लास्टिक सूप आहे ना ते ते आण.
ए गोल्डी, ये
ए उठ, काम करता, उठ उठ, पहिला उठ.